झाडांसोबत जुडलेल्या काही आठवणी तुम्हाला सांगते. हे गोडलिंबाचं झाड आहे ना, हे तर आपल्या मनानं बी पडते नेते, हे काढून टाकायचं पावसाळ्यात कोणाला देऊन देईन. याच्यावर बघू शकता जे फुलपाखरू तयार होते ना, त्याच्या भरपूर अशा जे छोट्या छोट्या अळ्यासारख्या दिसते ते भरपूर याच्या झाडांवर दिसलं मला, म्हणून मी राहू दिलं. त्याचे हे पानं भरपूर खात आहे आणि आता हे पानं खातील तेवढे खाऊ देईन आणि नंतर हे झाड काढून कोणाला देऊन देईन. हे एक कटिंग मी गावावरून आणली होती छोटीशी पर्समध्ये आणि त्याचे भरपूर झाडं तयार झालेले आहे आता. आणि इथं बघू शकता हे गोडलिंबाचं एक मोठं झाड झालेलं आहे, हे पण पक्ष्यांनीच बी टाकलं होतं. आणि हे मी ताईकडनं आणलेलं होतं एक झाड, याचे भरपूर आता रोपे निघत आहे साईड साईडला, असे हे तयार होतात. खूप दिवस ग्रोथ दिसत नव्हती. आणि ही आपली आरोग्यदायी तुळस आहे इथे लावलेली, तुळस पण भरपूर लावलेली आहे. इथं मधुमालतीचा वेल आहे. तुम्हाला पूर्ण बाग बघायची असेल ना ते पण मला नक्की सांगाल. आणि हे बोनसाई मला माझ्या भाच्याने दिलं होतं माझ्या वाढदिवसाला गिफ्ट, खूप आवडलं मला, कारण माझ्याकडे बोनसाई एकही झाड नव्हतं. आणि जी जी प्लांटचे भरपूर रोपे मी तेव्हाच केले जेव्हा एक झाड आणलं होतं. आणि या अडेनियमला आत्ता कड्या फुलं येत आहे. आणि इथे बघू शकता ही पण एक कटिंग आणलेली होती, हे अमरावतीहून आणलं होतं. मे फ्लावरचा कंद आता वर येत आहे तो, आणि त्याचे बरेचसे कंद झाले आहे. या झाडापासूनही झाडं तयार होतात. आणि इथे हे जुनं अडेनियमचं झाड आहे आणि हे पाईपमध्ये लावलं आहे मी. याचे भरपूर आपण रोपे तयार करू शकतो, झाडं तयार करू शकतो. हे पण फुलाच्या पासून बी तयार झालेलं आहे. आणि इथे बघू शकता, इथे परत दाखवते, हे झाड आहे ना उन्हाळ्यात खूप हिरवकंच राहते. गोडलिंब कडुलिंब म्हणून आपण नक्की लावायला पाहिजे आणि आरोग्यासाठी खूप फायदे तर असतात. हे एका झाडापासून दोन मी काही दिवसापूर्वी तयार केले, थोडे जास्तही तयार झाले असते. ह्या रंग बघू शकता फुलांचा, खूपच सुंदर असा रंग आलेला आहे. आणि हे पण कटिंग रस्त्याच्या कडेवरून आणले होते. जी जी प्लांटचे असे बरेचसे झाडं केले. हे जे आहे ना झाड, हे बाबांच्या हातचं आहे. आणि हे आंब्याचं झाड बघितलं, हे कडुलिंबाचं झाड आहे आणि ते खूप छान फुलं आलेले आहे. आणि जेव्हा आपली झाडांची ग्रोथ खूप छान होते ना, आपल्याला आनंद तर होते, कारण आपण बागकामामध्ये बरीचशी मेहनत करत असतो दररोज आणि बागकाम केल्याशिवाय करमत नाही. तुमचंही असंच असेल तर आवडलं तर नक्की सांगा. छोटासा.